आजचा हा कार्यक्रम इतका महत्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण असा आहे, कारण याच्यामध्ये आपण उच्च शिक्षण म्हणजेच विद्यापीठ आणि स्कूल कनेक्ट हे सुद्धा एक दुवा आपण साधलेला आहे. आणि मी मगाशी सुरुवातीला ऍड्रेस करताना सगळ्यात पहिले तुमची नावं आधी घेतली, नंतर मंचावरच्या पाहुणे मंडळींची घेतली. याचं कारण असं आहे, आणि तुम्हाला म्हणताना मी हे पण म्हटलं की तुम्ही खूप भाग्यवान आहात. ते याच्यासाठी मी म्हटलं की तुम्ही शालेय विद्यार्थी भाग्यवान याच्यासाठी आहात की तुम्ही शालेय जीवनातच तुमच्या शिक्षकांसोबत तुमच्या रिजन मध्ये असलेल्या विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये नुसते आलाच नाही तर तिथल्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलं आहे. मला प्रामाणिकपणे तुम्हाला सांगायचं आहे की हे भाग्य आम्ही इथे जे बसलो आहे ना यांच्यापैकी कुणालाच लाभलं नाही. आम्ही आमच्या शालेय जीवनात कधीही विद्यापीठाची पायरी सुद्धा चढलो नाही, हे भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे. आणि निश्चितच आपल्या उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या काही ऍक्टिव्हिटीज चालतात त्याचं देवाणघेवाण किंवा त्या उच्च शिक्षण क्षेत्रामधल्या व्यक्तींशी तुमची आज जी एक प्रकारची तोंड ओळख झाली हे खूप महत्वाचं आहे. इथे पार्टिसिपेट करत असताना तुम्ही एक प्रकारच्या कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट केलं आणि त्या कॉम्पिटेटिव्ह एन्व्हायरमेंटचा फायदा तुम्हाला निश्चितच तुमच्या पुढच्या आयुष्यात होणार आहे. जसं सरांनी म्हटलं की काहीतरी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आपण आजच्या या हॅकॅथॉन मध्ये आपण प्राइज विनर्स डिक्लेअर करणार आहोत, पण खऱ्या अर्थानं मी असं समजतो की ज्या कुणी सर्वांनी इथे पार्टिसिपेट केलं आहे ते सर्वच विनर्स आहेत. सर्वांच्याच आयडिया खूप छान आहेत. फक्त आता ज्या आपण आयडियाज आहेत आपल्या, त्या आयडियाज अस्तित्वात आणण्यासाठी अजून आपल्याला जे काही मेहनत करायची आहे ती करण्याची जिद्द तुम्हा सर्वांजवळ असली पाहिजे. ती जिद्द आणि ते स्वप्न बाळगण्याचं सामर्थ्य तुम्हा सर्वांना मिळायला पाहिजे. त्याकरिता अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करणं हे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं इन्क्युबेशन सेंटर नेहमी करत राहणार आहे.